वादळातली पाखर आई बापा विना पोर, अशा या निराधारांना देई छाया बहीण ती थोर. जन्मभरी त्याग केला तिने स्वतःच्या सुखाचा, भावंडेच असती ठेवा जणू आनंदाचा. झेलत झळा त्या जगाच्या एकटीच ती राहिली, सांभाळिले बोरक्यांना दिली मायेची सावली, मायेची सावली.
अगं मी तुला सोबत नेणार आहे. हा, त्या हर्षदाकडे, आणि तिला जाऊन सांगणार आहे, if Sally says yes, yes, if Sally says no, no. Okay?
अव या दारूनं तर समध्या घराचाच हिसकोट केला बघा. मग काय, जेव्हा बघावं तेव्हा मारणं, जेव्हा बघावं तेव्हा मारणं. हो, किती सहन करणार हो मी. मग काय, एक दिवस ठरवलं, दादला माझ्यासाठी मेला आणि मी त्याच्यासाठी मेले.
और सुनाइए सिया जी, का कशा आहात तुम्ही?
जी ठीक हूँ.
अरे सिया जी, मेरा एक फ्युचर में बहुत बड़ा प्लॅनिंग है. काय आहे, मला ब- एक हिंदी फिल्म बनवायचं आहे.
माझी आहे, बघ, माझी आहे, बघू.
या झोपेच्या गोळ्या तुला कोणी दिल्या?
नाही माहीत.
डॉक्टरांनी दिल्या का?
नाही माहीत.
रात्री प्रवासात येताना घेतल्या होतास का तू?
नाही. आणि
आणि काय?
नाही नाही ग, मी नाही घेतल्या. मी कशाला घेऊ?
मग गिरीशने दिल्या का तुला?
नाही.
अगं रात्री झोपताना वगैरे नीट आठव.
नाही.
असं तर नाही की गिरीशने एखाद्या पेयात वगैरे?
सुरेखा दीदीला सांगू का आधी? नाही पण नको, तिचा गिरीशवर केवढा विश्वास आहे, ती ऐकून पण नाही घेणार.
ऐक, केवढी दचकले मी. मला वाटलं कुणीतरी केसा जनावर मागे येऊन उभं राहिलंय. गपचूप येऊन उभी राहतेस.
बया बया बया, मी हो कशाला तुमच्या मागणे येऊन उभी राहू?
अगं हे केरसुनीचं टोक मला केवढ्यांदा टोचलं. आ दचकले ना मी.
अहो काकी, मी इथे झाडासाठी आले होते.
हा
मग मी झाडत झाडत इथे आले तर पुढे तुमची स्वारी उभी, मग मी थांबले तुमच्या मागणं.
असं होय?
मग ते कसं होय? आणि तुम्ही म्हणतायसा मागणं केसाळ जनावर आलं म्हणून, म्या काय जनावर आहे वय?
तसं नव्हे ग, पण
काकी
काय?
तुम्ही इथे फोन लावायला आलायत ना मग?
नाही नाही, तसं काय नाही. काय ग, तुला काय करायचंय?
नाही, मी म्हणते फोन लावायचाय तर बाहेर येऊन कशाला हो?
म्हणजे?
आतमध्ये तुम्हाला कोणाची आडकाठी आहे वय? चला आतमध्ये जाऊन बोला ना. काकी इथे ना असं बाहेर येऊन बोलणं बरं दिसत नाही, आतल्या गोष्टी बाहेर बोलायच्या नसतात. चला.
नाही नाही रंगू, हे बघ, तसं काही नाही. हा
तसं काय नाही ना, मग असं काय हाय?
असं ए
अहो काकी, अरे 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 अरे, पहिलं म्हणजे ध्यानातच आलं नाही बघा, आता आलं म्हणजे ध्यानात. काकी माझंच चुकलं, बोला बोला तुम्ही बोला. हो बोला, हो बोला, मी जाते आतमध्ये. तुम्हाला कोणाबरोबर तरी गुपित बोलायचंय ना मग? ओळखलं की नाही मी?
काय
बोला बोला की मी जाते आत.
आवाज आवाज.
बोला हो बोला.
अरे अगं, अरे रंगी, काय चालू आहे? कसली ही कलकल?
नाही नाही,
हे का
काय झालं, मी ना वॉक करत होती.
हा, वॉक?
हा म्हणजे शतपावली,
अच्छा अच्छा अच्छा, वॉक म्हणजे शतपावली नाही का? हा हा हा, अच्छा, बरं बरं बरं.
पाय मोकळे करत होती.
मला अगदी वाटलं की काय चाललंय इथे.
आणि मला वाटलं काकी इथे मोबाईल घेऊन ना फोनवरती.
चल
अरे
तुझी झाडू काय
अरे काय करते तुम्ही दोघी?
तुला काय वाटतं, तुझी बाहेरची थेरं मला कळत नाहीत? हा, मला मला सगळं कळतंय. हा गिरीश,
शारदा,
हात लावू नकोस मला, उगाच खोटा आव आणू नकोस. बस झाली तुझी सोंग.
शारदा माझं जरा ऐकून तर घे.
पुरुषाची जात किती लबाड असते ना, ते कोणी मला येऊन विचारावं. मी सांगेन, हो मी सांगेन त्यांना. का फसवलंस मला Girish? Hello.
Hello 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 hello. हे बघ शारदा, कोणतीही गोष्ट किती ताणायची याला काहीतरी मर्यादा असते, नाहीतर मग हॅलो हॅलो हॅलो. हे बघ, नाहीतर रबर तुटतं ना तसं कधीतरी आपल्याला. हॅलो, तुला ऐकू? हॅलो, हे बघ शारदा, तू ऐक. हॅलो.
हॅलो.
हा प्रशांत बोलतोय ताई.
हां बोल.
काय म्हणतोय आमचा भाचा?
हां, त्या घोरपड्यांच्या मुलीबद्दलचं ना?
हो,
अरे त्याची काही इच्छा नाही रे बाबा सध्याच.
तसेच म्हणतात ग मुलं आधी अगोदर. त्याला एकदा हर्षदाला पाहू दे, मग बघ त्याची इच्छा कशी अनावर होते ते.
अरे समजावलं मी त्याला, खूप समजावलं, पण ऐकायला काही तयार नाही.
तू असं कर, नाही तर काहीतरी कारणानं त्याला इथे पुण्याला घेऊन ये.
कसं?
हर्षदाला त्याच्यासमोर कसं आणायचं ते मी बघतो.
बरं बघते बाबा.
अगं बघते नाही, एवढं मोठं श्रीमंत घर, एवढा मोठा बिझनेस आणि एकटीच मुलगी.
अरे तू म्हणतोयस ते बरोबर आहे, पण पोरांनी ऐकायला हवं ना.
ते मी बघतो, तू त्याला फक्त इथपर्यंत आण.
हो हो बघते.
ओके ठीक आहे, चाल.
काय बोरिंग लेक्चर होता. असं वाटतं कॉलेज सोडून ना बिझनेस जॉईन करावा. सायली,
हां काय
तुझ्याशी बोलतो मी, कसला विचार करतेस?
विचार? नाही अरे, काही नाही,
अरे तुझ्या चेहऱ्यावरून दिसतंय. काय झालं काय?
काही नाही अरे, खरंच काही नाही.
हे बघा, काही नाही म्हणतेस आणि परत विचारात हरवतेस. नाही नाही ठीक आहे, तुला सांगायचं नसेल तर काही जबरदस्ती नाही आहे.
गिरीशबद्दल तुझं काय मत आहे
बापरे, आता मध्येच गिरीश कुठून आला?
सांग ना.
आधी काय झालं ते सांग, मग सांगेन.
सलोनीला घेऊन तो नागपूरला गेलेला तुला माहीत असेलच. त्या दिवशी ती परत आली ना, त्यावेळी माझं पुस्तक शोधत होते मी आणि सहज मी तिची बॅग तपासली आणि मला अनेक प्रश्न पडले अरे. त्यातला सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे गिरीशबद्दल तुझं काय मत आहे?
कसं आहे ना सायली, तुमच्या घरात सगळ्या बायका, पुरुष म्हणून कोणीच नाही. अशा वेळी गिरीश सारख्याचा आधार. दीदीचा चांगला मित्र आहे, चांगला मान्यवर माणूस आहे आणि माणूस म्हणूनही चांगला आहे. मला आश्चर्य वाटतंय की तुझ्या मनात त्याच्याविषयी किंतु.
असंच असंच अरे, सहजच विचार करता करता मन कसं भरकटतं ना कळतच नाही. एकेकाचा विचार करत, प्रत्येकाला मार्क करत.
मला काय मार्क केलंस?
तुला तुला ना <laughs> नॉटी बॉय.
<laughs> सायली, सगळे चांगले तुझ्या घरी, फक्त एक गोष्ट सोडून.
एक गोष्ट
एकच गोष्ट खटकणारी आहे,
कोणती रे?
तुझी काकी. म्हणजे सॉरी, तुला वाईट वाटेल.
अरे वाईट काय वाटायचं त्यात, ती आहेच तशी. पण काय करणार, तिला घरातनं बाहेरही नाही काढतायत ना, शेवटी काकी आहे ना आमची.
सायली, तिच्यावर लक्ष ठेवून राहा.
आज एकाएकी तिच्याबद्दल असं
मागे ना एकदा मी दुपारी तुझ्या घरी गेलो होतो, तेव्हा माझ्या लक्षात आलं.
केव्हा?
अगं त्या दुपारी ग, बघ ना, त्या दिवशी तो प्लंबर आला होता तुझ्या घरी नळ दुरुस्त करायला.
अच्छा ते म्हणतोयस होय.
त्यावेळी तुझी काकी माझ्यापासून काहीतरी लपवत होती.
सायलीशी बोललास ना?
हो.
काय म्हणाली ती?
काय नाही. बरं मी निघतो.
हो ये.
काकू घरात कोणी नाही ना?
नाही, कोणी नाही.
अच्छा ठीक आहे.
येतोस ना आता?
हा हो हो हो.
ये ये.
नाही नाही हमखास मी तेव्हाच ओळखलं होतं.
ओ ते ना, ते टिपळवर चष्मा, बाहेरचा जोडा वगैरे.
ते तर होतंच. शिवाय
शिवाय काय?
शिवाय सायली, तुमच्या सगळ्या बेडरूमची दारं उघडी होती, फक्त एक सोडून. नाही नाही जाऊन दे. हां, तर मी काय म्हणत होतो, हां, एक दार आतून बंद होतं आणि बंद होतं तर होतं, पण आतून कसली तरी झटापट ऐकू येत होती.
तेव्हा सलोनी सलोनी असेल ना घरात?
नाही ग, ती बाहेर गेली होती खेळायला.
सलोनी तर बाहेर खेळायला कधीच जात नाही. मग मग हा काय प्रकार आहे?
काय कुठेस?
काही नाही, अरे डोकं दुखतंय जरा माझं.
हो
ही सलोनी अलीकडे पुरुषांबद्दल काही बाई बोलत असते. अबोध आहे बिचारी, तिला काही कळतही नाही. अरे देवा. केतन चल मी जाते, आराम करते जरा घरी जाऊन.
ठीक आहे.
चल.
बोलू का मोहाला? पैशाचं काय झालं ते? उडवले तर नसतील त्याने पैसे, नाही तर त्या सुपारीवाल्यांनी. लावतेच फोन, पण नको, काय करू, करतेच फोन.
दीदी, मला माहिती आहे तुझा गिरीशवर खूप विश्वास आहे. अगं पण शेवटी
पण काय?
शेवटी तो परकाच ना गं. आणि
आणि काय? बोल ना.
अगं तो पुरुष आहे.
हे बघ सायली, मी गिरीशला गेल्या पंधरा वर्षापासून खूप चांगला ओळखते.
मला माहिती आहे त्याच्याबद्दल तू काही ऐकून घेणार नाहीस.
अगं असं काय बोलते सायली?
अगं असं म्हणजे दीदी काय सांगू आता तुला, सलोनी माहिती आहे ना तुला, आजकाल काहीही बडबडत असते पुरुषांबद्दल.
अगं पण तिला अशा जाणीवा तरी आहेत का? हां, काय कळलं तिला त्या बाबतीत? तिची बौद्धिक पातळी काय? जेमतेम सहा ते सात वर्ष.
बौद्धिक नाही पण शारीरिक.
अगं
दीदी, मला तिच्या बॅगेत झोपेच्या गोळ्या सापडल्यात.
अगं नागपूरला डॉक्टरनी ज्या मेडिसिन्स दिल्यात ना त्यात आल्या असतील त्या.
अगं पण प्रिस्क्रिप्शन हवं ना मग तसं. असं काही नाही आहे त्या प्रिस्क्रिप्शनमध्ये.
चुकीने आल्या असतील, होतं असं नजर चुकीने.
मेडिकलवाल्यांना एवढंही कळत नाही वाटतं. अगं दीदी, झोपेच्या गोळ्या म्हणजे ड्रग्ज, असं का देईल कोणी प्रिस्क्रिप्शन शिवाय?
ठीक आहे, तुला इतकंच वाटतंय ना, मी करते गिरीशला फोन आणि विचारते. ओके? हॅलो, हां गिरीश, अरे मी बोलते. अरे ॲक्च्युली मी ह्याच्यासाठी फोन केला तुला की सलोनीच्या पर्समध्ये की नाही झोपेच्या गोळ्या मिळाल्या आहेत तिला डॉक्टरने तिथे प्रिस्क्राईब के. Hello hello Girish, hello hello.
Surekha, शेवटी कळलंच तुला.
काय कळलं?
मी मला
अरे मी काय?
सुरेखा
हां,
म्हणतात ना, जहां चोरों को डर वहीं रात हो गई.
डर?
हो सुरेखा,
अरे पण कशाची भीती?
सध्या म्हणजे अलीकडे
आता अलीकडे काय?
मला झोपेच्या गोळ्या घ्यायला लागतात.
काय?
हो, काय करणार ग?
अरे हो, पण मग त्या गोळ्या सलोनीच्या पर्समध्ये.
अगं काय झालं, रात्री सलोनीनी एवढं जागवलं एवढं जागवलं की बराच वेळ झोपच नाही आली. मग पहाटे शेवटी झोपेच्या गोळ्या घेतल्या आणि तो गोळ्यांचा रॅपर मी चुकून माझ्या बॅगेत टाकण्याच्या ऐवजी सलोनीच्या.
अच्छा, म्हणजे असं घडलं तर. म्हणजे मग आता प्रश्नच मिटला. <laughs>
हसायला काय झालं?
अरे काय सांगू तुला, माझ्या मनावरचं ओझं उतरलं.
ओझं?
हो, ओझंच. अरे मला ॲक्च्युली वाटलं की सलोनीच्या डॉक्टरनी तिला त्या गोळ्या दिल्या की काय. एनिवे, मी फोन ठेवते आता. हां, ठीक आहे, बाय. सायली, एवढं निगेटिव्ह विचार नको करूस.
अगं पण
तर पण काय, अगं त्या गोळ्या गिरीशच्या आहेत, चुकून आल्या सलोनीच्या बॅगेत. म्हणजे गिरीश अधूनमधून झोपेच्या गोळ्या घेतो, म्हणजे मलाही आत्ताच कळलं.
दीदी,
हं? काय
मला तुला काहीतरी
काय ग?
मला तुला काहीतरी सांगायचं होतं.
मला?
हो, म्हणजे त्याबद्दल I am sorry, पण
काय ग, काही प्रॉब्लेम आहे का?
दीदी तू काही म्हण, तुला नाही पटणार, कदाचित वाईटही वाटेल.
मला वाईट वाटेल?
दीदी, तू आणि आपण सगळ्याच सगळ्यांनीच गिरीशपासून जेवढं होता येईल तेवढं लांब राहिलेलं बरं.
अगं पण
तुझ्या ज्या सवयी आहेत ना त्या तुला सोडाव्या लागतील.
सोडल्या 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 सोडल्या.
सोडल्या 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 कसल्या?
मग तुम्ही सांगितलंच नाही तर सोडणार कशा?
रिलैक्स हो जाइए. अब देखिए वो आपके को आर्टिस्ट जो बैठे हैं उनके साथ गपशप कीजिए, हाँ, घुल मिल जाइए उनके साथ. आप समझे कि नहीं?
You don't वरी, मी त्यांच्या गळ्याला अजिबात लागणार नाहीये, खरंच.
अरे पण हे असं किती दिवस? म्हणजे कधी ना कधी कारण सांगावंच लागेल ना त्यांना.